मंडळी तोंड धुतलाय मस्त आणि आता ब्लिच लावते. आई बसली जेवायला. आता मी पप्पाला व्हिडिओ कॉल करते ना, बिलकुल ऐकत नाही, बिलकुल नाही ऐकत. काय करावं काही समजतच नाही. तर थोडंसं माझ्या हाताला लाव, ब्रशच नाही. तर बाळाला केलेले आता मालिश. मालिश म्हणजे तेल लावलेलं आहे, खोबरेल तेल लावतो आम्ही गरम करून. थोडे लावल्या अंगाला असं, थोडे केले मालिश. आता जरा पाय वगैरे बरं आहे. आणि पाऊस बघू शकता केवढा आलाय. आणि या पाळण्यात टाकलाय तर जरा हाय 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 छान बबडू आहे माझ्या, छान बबडू आहे ना. तुला मंडळी वाजले सव्वा सहा आणि आज मला लक्षातच नाही आज नारळी पौर्णिमा आहे. तर नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज नारळ म्हणजे मी तिकडं असते तर मी दाखवलं असतं, नारळ फोडतात हातावर आमच्या इथं स्टेशनला बाबा जातात, हे जातात आणि नारळ सोडतात हे समुद्रात जाऊन. तर किनाऱ्यावर म्हणजे एक वर्ष गौरांशला नेलेलं तर त्याच्या हाताने सोडलेलं नारळ. आता आम्ही लवकर. आणि आई आई आमची आलेली आहे. फिसलला तो, हिंदी झालाय बघ, फिसलला. अगं दुसरी वेली पडाची पडला तो. सांगते बाहेर जाऊ नको तरी बाहेर जाते. कुठं आहे इथं पण बाळ होती बघा कशी टाकलीत नाही सुकायला.
पाहिजे.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर या गौरांशने काय केलं आहे जरा कॅमेरा सेटिंग काय समजत नाही. आणि सकाळ झालेले वाजलेत खूप. बाळ तर रात्रभर झोपला नाही नीट आणि मला पण झोपून नाही दिलं. अशी डेंजरवाली झोप येत होती ना की काय सांगू तुम्हाला मी, लय बेकार झोप येत होते. पण झोपतच नव्हता तो. जरा झोपला की उठायचा, जरा झोपला की उठायचा. आता वाजलेत ना किती ते घड्याला दिसणार नाही. दहाला दहा मिनटं आहेत. दादा घेऊन गेल्या गौरांशला केस कापायला. आणि बाळ इथं मगाशी उठले, मला वाटतं पावणे दहा वाजता उठले. आता पाच मिनटं झाले असतील. आणि हाय त्या अशा अशा करतात तो पाळण्यामध्ये. शिशी विशी केले. आता त्याला अंघोळी बघूया कसा टाईम भेटते तसा. सगळं लेट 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 लेट. अजून मला चहा पण प्यायचा आहे, देवपूजा करायची. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया आपण दिवसभरात काय होतं आहे. आई आता काय काय खाऊ आणते, गेले ती सुद्धा सकाळीच. आणि आता गौरांशचे खूप केस वाढलेले. मी बोलेल की बाबाला पाठवेल, पण दादा गेला त्याला घेऊन केस कापायला.
मग आता येईल तो, मग त्याच्यावर आंघोळ वगैरे. आता बाळाची आंघोळ बघूया <laughs> कधी होते. रात्री तर कपडे बदललेले, आईसुद्धा मग थोडी जागी होती, मी सुद्धा थोडी जागी होती. असं करून करून आम्ही दोघींनी झोपवलं आहे. <clears throat> तर बघू आंघोळ कधी आता. ती पण गेले, पण आता उद्या येईल. उद्या रक्षाबंधन आणि आज आणि उद्या गौरांशला सुट्टी आहे. बरं झालं, म्हणजे सुट्टी नको व्हायला शाळेची. आणि आवाज बघा कसा झाला. आता मी पटकन देवपूजा करते. आणि कसा वाटता मला माहेरचा ब्लॉग माझ्या, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे सारे बद्दल बघून मला खूप छान वाटतंय. हळूहळू हळूहळू थोडं थोडं चालू आहे त्यांचं काय काय. मशनीमध्ये कपडे धुवून गेले आई, ते आता मी थोडेसे आहेत ते टाकून घेईल नंतर. पहिला चहा ठेवते मला आणि एका साईडला बाळाला झोपवते. काहीतरी आता जेवण बघूया. आईसुद्धा जागी होती, त्याच्यामुळं तिलासुद्धा काय करायला भेटलं नाही जेवण. दादाला डब्बा पण नाही बनवला तिने. आणि मी बनवते तर मला मला नको, मी तिकडं काहीतरी खाईल कामात. तर मग असं झालं आहे. पटकन आता माझ्यासाठी थोडंसं चहा ठेवते. दूधसुद्धा संपलं तर दूध आता आणि दादा बाळ आहे आपलं बेडवर. पण एवढी झोप येत होती ना, एक तर मी दुपारी झोपली नव्हती आणि त्याच्यात रात्रीसुद्धा मला नीट झोपायला भेटलं नाही या बाळामुळं. सारखा उठत होता, काय झालेलं. तर आता पाय थोडासा आहे बरा त्याचा. डोस दिला ना का ह्योच टेन्शन असते लय. त्याला दुखतंय, मग त्या त्याला पण झोप नाही, मला पण झोप नाही, आईची पण अर्धवट झोप. गौरांशाला की गौरांशला पण नाश्ता देते आणि मी सुद्धा काहीतरी करते. चपाती करायचा विचार आहे माझा, बघूया. चपातीचं पीठ आहे ह्याच्यात, तर पटकन मळते. चहा चपाती खाल्ली की बरे वाटतं, म्हणजे साडेबारा एकपर्यंत टेन्शन नाही. थोडंसं आळा टाकते चहामध्ये. मला तिकडं आहे पाळण्यात त्या हे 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 चालू आहे. चलो, तर तुम्ही कंटेंट आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मला असं हलवायला पाहिजे बाळाला. गौरांश आलाय, केस कापून आली माझी चपाती. जास्त नाही, दोनच चपात्यांचं केलं आहे, कारण भाकरी पण आहे. आणि आता मला चहा खाया चहामध्ये खायला गौरांशला देते भाकरी. आणि याचं कालवण आहे, काय बोलतात त्याला, बोंबलाचं.
चपाती खाल्ली का बरं वाटतं. तर बाळाला केलेली आहे आता मालिश. मालिश म्हणजे तेल लावलेलं आहे, खोबरेल तेल लावतो आम्ही गरम करून. थोडे लावले अंगाला असं, थोडे केले मालिश. आता जरा पाय वगैरे बरं आहे. आणि पाऊस बघू शकता केवढा आलाय. आणि या पाळण्यात टाकलाय तर जरा हाय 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 छाना बबडू आहे माझ्या, छाना बबडू आहे ना. दाखवते पाऊस केवढा आलाय तो. काय आलं? छत्री ओली करून आणली. थांब या गौरांचा
मी पण
पाऊस बघा. घरात हो लवकर झाला, पटकन घरात हो. चला केवढा पाऊस आलाय बघा. चला हे तर बिलकुल ऐकतच नाही.
नदी भरलंय.
ए थांबा. चलो पाऊस एकदम भयंकर चालू आहे. गौरांशी तर बसलाय, केळ्याचे वेफर वगैरे खात. आणि भात झालेला आहे. आता थोडीशी आंबार आमच्या बोलतात तर, आणि माया माहेरी बोलतात कर्दी, इकडे बोलतात आंबार. तर त्याचं कालवण थोडंसं माझ्यापुरतं मी टाकते. भात झाले आता गौरांच्या सुद्धा ते मी पण खाते. किती वाजले ते बघितले नाही अजून मी. पाऊस चांगलाच लागलाय. पावणे एक वाजला. सगळं उरकता उरकता झाडू वगैरे मारला. अजून चला पटापट टाकते कालवण.
आणि आई आहे, आई आमची आलेली आहे. फिसलला तो, हिंदी झालाय बघ, फिसलला.
पाण्याला पडला, पाण्यात पाय सरकला.
अगं दुसरी वेली पडाची, पडला तो. सांगते बाहेर जाऊ नको तरी बाहेर जाते. कुठं आहे इथं पण बाळ होती बघा कशी टाकलीत नाही सुकायला.
क्रीम पाव कोणाला पाहिजे?
काय घेऊन रे?
माझ्या आई
पहिलं चड्डी घाल जा,
यो माझ्या क्रीम पाव तुला नाही देत.
चड्डी घाल. बघा मदर इंडिया दोन वेळा पडलाय, आता परत गेला.
मग चिकट झालं ते या
त्याला कोणी सांगितलं बाहेर जायला? बोललो बाहेर जाऊ नको तरी बाहेर गेलाय.
चिकट मारलं झालाय, समजून नाही चालायला लागतं.
ऐकते का बघ, पहिल्या चड्डी घाल रे. बिलकुल ऐकत नाही आणि पडला मस्तपैकी,
शेल कोणासाठी?
त्याच्यात द्या बघ
फिसलला. दुसरा करता हिंदी बोलतोय.
अरे शेल कोणासाठी?
काय
शेल
तुला लावते,
हा.
हा चार्जिंग कर त्याला.
तुला लावासाठी
पाणी मध्ये.
आहे
काय झालं आहे माहिती आहे का, मी यांना काल राख्या सांगितलेल्या आणायला, तर हे विसरले आणायला.
आहे अगं मला खेळायला काहीतरी पाहिजे.
हे बघ काय करून ठेवलंस तू कॅमेऱ्याला, कॅमेऱ्याचं काय केलंस बघ, काय समजत नाही ते.
मला गाडी दे ना,
हे घे,
गाडी दे ना मम्मा.
कसली गाडी देऊ. तर मी राख्या काल आणायला सांगितलं, काल मला बॅग भरायला एवढं भेटलं नाही त्याच्यामुळं. आ दिली.
आहे
तर राख्या यांना बोलले मग आणा, बाकी आणलं आणि राख्या विसरले.
ती कशी माहिती आणि ती अशी माती काढते.
तर आता जरा आईला विचारते कुठल्या राख्या घेतल्या तिने, काय कसं काय ते.
मला गाडी पाहिजे.
एवढं मी बाबांनी घेऊन दिलेल्या मला राख्या,
मी मी खेळणार आणि एक ना मला ट्रक पण पाहिजे
राहिल्या घरीच. आता तू चड्डी घाल पहिला.
आणि ती पाच चोर नाही.
चलो आता इकडच्या दुकानावर जाते मी राख्या बघायला.
मी पण एक खेळणार मम्मा, मी पण एक खेळतो.
यांच्यामुळं आईने ते शा नऊ आणल्यात, पण तिला आठ लागतात, मला एकच.
गोंडा पण घ्यायचे मम्मा.
आयब्रो करायच्या आता वहिनींनाच सांगायला लागेल. आणि तोंडाला जरा ब्लीच वगैरे लावणार आहे मी.
राखी का गोंडा घ्यायचाय?
राखी गोंडा कोणाला पाहिजे?
मला पाहिजे रक्षाबंधनच्या दिवशी बांधायला.
चलो तू ओटी आणायची ना, दे पैसे.
मी गोंडा घेतो, तू राखी घे आणि मी परत एक घाला.
मी घेतले शंभर रुपये.
विचारला गोंडा.
बघू किती रुपयाला भेटते राखी मला. ए इकडे जायचंय, चप्पल घाल. तुला मंडळी वाजलेत सव्वा सहा आणि आज मला लक्षातच नाही आज नारळी पौर्णिमा आहे. तर नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज नारळ म्हणजे मी तिकडं असते तर मी दाखवलं असतं, नारळ फोडतात हातावर आमच्या इथं स्टेशनला. बाबा जातात, हे जातात आणि नारळ सोडतात हे समुद्रात जाऊन. तर किनाऱ्यावर म्हणजे एक वर्ष गौरांशला नेलेलं तर त्याच्या हाताने सोडलेलं नारळ. आता आम्ही लवकर चालू त्याच्यामुळं काय नाही. आणि असं पहिल्यांदा झालं की रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर म्हणजे नारळी पौर्णिमा आली, नाही तर रक्षाबंधनच्या दिवशीच असते. तर हे बोलतात दोन तीन वर्षात असं होतं, म्हणजे एका एक दिवस अगोदर येतं. आणि आता बाळाला झोपवते झोपवलं आहे. इकडं काय बोलतात त्याला, बोंबील फ्राय केलेत आईने. आणि इकडं मी खीर करायला ठेवले, शेवयाची खीर. बोललो आज थोडे दाखवते आणि मी दाखवणार आहे यांना. काय तो यांच्या कुटुंबामध्ये कोणतरी वारले त्याच्यामुळे त्यांना काय करायचं नाही म्हणजे दिवाबत्ती. तर मी दिवाबत्ती करते आणि मी नैवेद्य दाखवणार आहे, म्हणजे थोडीशी खीर आपली देवांना. आणि कालवणसुद्धा बनवलं वाटतं आईने. ते कालवण बनवलं, इकडं बोंबील फ्राय बनवलेत आणि खीर. जेवणाचा मेन्यू भाकरी. आता आई काय पुऱ्या बनवणार आहे वाटतं.
बघूया, चलो पटकन खीर बनवते. आता आवाज नको करू गौरांश. आयब्रो करायचे तर वहिनी आले की वहिनी आयब्रो सांगते ब्लीच करायचं आहे. हे विचार मी सगळं काल करणार होते म्हणजे, तर काल आले मी इकडं, त्याच्यामुळं राहील माझं. मस्त उकडी आले आता. मंडळी तोंड धुतलाय मस्त आणि आता ब्लीच लावते. आई बसली जेवायला. आता मी पप्पाला व्हिडिओ कॉल करते ना, बिलकुल ऐकत नाही, बिलकुल नाही ऐकत, काय करावं काही समजतच नाही. तर थोडंसं माझ्या हाताला लाव, ब्रशच नाही, हातानेच आता मिक्स केला, हाताच हातानेच लावायला लागेल, लक्षातच नाही मला आणायचं. तर आता ब्लीच लावते, माझं झालं का मग आईला लावते. हाताने मेन म्हणजे लावायचं नसतं, ब्रशनेच लावायचं असतं. जेव्हा आम्ही पार्लरच्या क्लासला गेलो तेव्हा आम्हाला सांगितलेलं. पण आता काय करायचं, ब्रशच नाही. तो पेंटचा ब्रश होता, गौराजने कुठं टाकला आहे काय माहिती. आता लावून घेते पटापट. तर आता झालेलं आहे ब्लीच करून, थोडासा फरक वाटतोय बघा. आईला सुद्धा लावलेला थोडासा. आयब्रो तर नाही झाल्या, वहिनींना केलेला मेसेज मी, पण आता आता उद्या पण नाही होणार, बघू संध्याकाळी वगैरे जर असल्या वहिनी तर मग. आ नित्यांश कुठं गेला? नित्यांश नित्यांश कुठं गेला? कुठं गेला? अरे इथं आहे, इथं आहे रे, इथं आहे. रडतोय नित्यांश, रडतोय. कसं रडतोय, कसं रडतोय नित्यांश? ऊ, ऊ. कसं रडतोय शेमडू? तर रक्षाबंधनची तयारी, ब्लीच वगैरे बरोबर झाले नाहीत, फक्त वॅक्स तर करायचं होतं, पर आता बघूया. पण पण काय जास्त राहणार नाही, उद्या येणार. अय्यो काय रे, काय झालं? मी बघूया मंगळवारी जायचा विचार आहे माझा, तोपर्यंत थोडं राहायचं. परत गणपतींना या तिकडं आमच्या इकडं गणपती असतात, त्याच्यामुळे यायला भेटणार नाही. तर चाललंय आईचं काम. मला भूक लागते काय माहिती सारखे सारखे. तर मी परत रा हे बनवणार आहे, रव्याची खीर बनवते थोडीशी आणि खाते, नाहीतर मग <coughs> रव्याची खीरच खाते. आणि हे काळा काळा लागलंय आई आईच्या केसांना, ते केशकाला का काय लावलं तर हाताने लावलं मी इकड, म्हणजे काय बोलतात पिशवी घालून, पण हे लागलं हाताला. मेन मग मेहंदी काढायची होती मला, तर मेहंदी
राहिली. आणि उद्याचं बामणडोंगरी आणि दा इथं कोपरला असं दोन ठिकाणी आणि इथं असं आणि भाऊ असं एक होतं. तर आता इथंच बांधायचं आहे. आई बोलते की नको जाऊ, फक्त दोनच महिने झालेत बाळाला म्हणून. तर मग पनू जाणार आहे, तर मग पनूकडं त्या राख्या पाठवून देईल मी बामणडोंगरी. आणि जर हर्ष आला तर मग इथं बोलवेल त्याला मी. अरे बाबा रे, अरे बाबा रे, बबडू काय आहे रे, पुरी भिजवली लघवी केली अंगावर. काय आहे रे सोनू, काय आहे रे बबलू, आता वॅक्सी भिजवून टाकली माझी. आ आ सुसू केली आणि रडू येत आहे. हा झोप पण आले, खूप झोप आले त्याला. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी, कारण डेंग्यू आणि टायफॉइड हे तापाच्या साथी आहेत, त्यांचे साथ चालू झाले. हा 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 हा.